चला, आता आम्ही झालो आता रेडी. आता संध्याकाळची वाजून आले, 7 न वाजून आले ना दादा?
हो हो.
दादा, तर आता आम्ही चाललो मंदिरात दर्शनासाठी शांततेत. गुरुचं पहा का त्या शर्टाच्या बटनाच नाही लावत म्हणते हा. पहा बरं हा शर्ट गुंडा. चाल लवकर.
तिथे छान एक कार्यक्रम चालू होता. हिचे सईचे पप्पा आणि आमचे दादा इथे बाहेर होते आणि आम्ही सगळे आतमध्ये दर्शनाला होतो.
तर चला, आमचे इथे दर्शन झाले, मस्त दर्शन झाले आणि बाबांचा प्रसादही भेटला आणि आम्ही निघालो आता. हो हो हो, देतो देतो. हो हो. तर गुरुनं कोणती गाडी घेतली? गुरु, तुझी गाडी दाखव. वा, अशी नाही, अशी नसते दाखवत, अशी दाखव. वा, आज गाड्याच गाड्या. माझ्या गुरुला गाड्या खूप आवडतात. आ चला. तर आम्ही आलो मग जेवण करण्यासाठी. आम्ही तर हलकी फलकी खिचडीच खाल्ली सगळ्यांनी आणि मी तर खिचडीच खाऊन राहिली होती आणि पापड होते. आणि सई खाते पावभाजी, चुटकी पण खाते. आणि आज खूप वॉटर पार्कमध्ये खूप मजा आली. नंतर संध्याकाळी दर्शन पण चांगले झाले, सगळं चांगलं झालं. गुरुने गाडी पण घेतली आणि खूप मजा आली. आणि सगळ्यांनी वॉटर पार्कमध्ये पण खूप मजा केली. आणि आता काय तर असं होतं. आणि आम्ही तिथे जेवण करून मग रूमवर गेलो आणि झोपी गेलो, कारण दुसऱ्या दिवशी निघायचं होतं अमरावतीला.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि तंदुरुस्त असणार आणि असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, काऊन बाई पडदा काऊन लावला तू?
अगं उघड उघड. उघड म्हटलं तुला.
एक तर मी पहिलेच काळा दिसत नाही त्यांना. तर मित्रांनो, आमचं काल दर्शन पण खूप छान झालं. त्याच्यानंतर आम्ही वॉटर पार्कला पण खूप मस्त एन्जॉय केला. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलाच असेल.
नाही पाहिला.
नाही पाहिला का? तर आता चालू आहे पॅकिंग. आता पॅकिंग पहा, हे गावलाली बाई पॅकिंग करून राहिल्या. तर तुम्ही या गुरु इकडे मस्त्या करून राहिला, चुटकी तिकडे केस करून राहिली, सई पण केस करून राहिली. तुम्ही म्हणत असाल की बा आता कुठे चाललं? तर आता हा गुरु पा कुलंड्या कसा खाऊन राहिला. हा करा, वा वा, व्हेरी गुड. तर आता आम्ही निघत आहोत आमच्या घरी. पण जाताना जर आम्हाला काही प्लेस भेटत असेल किंवा काही असेल तर आम्ही नक्की तिथं थांबणार आहोत आणि नंतर मग घरी जाणार आहोत. बापरे, अरे भाऊ, उडी पावशी मारली आहे ना.
अशी उडी पाण्यात मारली होती म्हणते मी.
हा, असं म्हणून राहिला तो. तुला लवकर त्याची भाषा समजते आहे ना? हा. ओरे बापरे. नाही गौराली बाई?
हो.
तुम्ही तर काल बम एन्जॉय केला बरं. वॉटर पार्कमध्ये तर बम मजा आली नाही?
वॉटर पार्कमध्ये खूप मजा आली, खूप खूप. आम्ही दोघांना रायडिंग केल्या, ते राईड्स केल्या त्या इतक्या दूरवर. मी तर एवढी बेकार ओरडली.
तुम्ही माहिती का मित्रांनो, इथे एक्सप्रेशन पाहा फक्त, बम खतरनाक एक्सप्रेशन पाहणंच फक्त एक्सप्रेशन होते.
असे पाय लेकरं दिसते मला.
चला तर चला मित्रांनो, आता आम्ही करतो पॅकिंग फटाफट आणि लवकरच निघतो आम्ही इथून टॅक.
तर चला आता मित्रांनो, आम्ही आता निघालो. तयाऱ्या झाल्या आमच्या. ए, इकडे इकडे गाडी आपली इकडे.
तर चला आता आम्ही निघालो आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत खाली. दादा, सई, गुरु, चुटकी. आता डिक्कीत सामान ठेवू. हे बॅग घ्या, हे बॅग घ्या, मोठी बॅग, नंतर हे बॅग आणि गुरु इकडे बस, मोबाईल आता हे येते आणि मग आम्ही नाश्ता वगैरे करून आम्ही आता निघतो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहो. आता कुठेतरी पाहू आता एखादं सगळ्यांना आता नाश्ता करायची.
अर्ध तोंड दिसून राहिलं.
ह्या बाईले का नाही मधात चबराची एवढी आदत आहे की म्हणजे त्याची काही हद्द नाही आहे. खूप चबरी बाई आहे हे.
Thank you.
जे मागं बसले ना गावनवाली बाई, हे पूर्ण चबरी बाई आहे.
तोंड पूर्ण दाखवा ना. Thank you.
ठीक आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत आता अमरावतीसाठी. जर मधात कुठे आम्हाला असा एखादा काही प्लेस असला तर पाहू आम्ही, नाही तर आमचे दादा सांगते की बा काही आहे काय तर आमचे ने
आता काही नाही आहे, समृद्धीवर चढलं होतं. ते
नाश्त्याचं.
हां
जालन्यावरून दादा आपण निघतो अमरावती, तर तिथे ते शिवाजी महाराजांच्या आईचं देवस्थान आहे ना?
त्या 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 मग काय बोलायचं, फटाफट बोललं जातं ना, गाडी निघून जाईल ना.
आ
सिंदखेड राजा.
हा, तो होत नाही का ते? हा, ते करून घेऊन ते एक तरी करू आहे ना. सिंदखेड राजाला जाऊन येऊ एक. आता आता स्पेशल गाडी आहे म्हणून दादा, नाही तर स्लीपर असं तर झोपलो की निघालो डायरेक्ट. एक तर करू सिंदखेड राजा खूप.
तर मित्रांनो, बायकोची फरमाईश निघालेली आहे की सिंदखेडचा राजा पाहायचा आहे.
सिंदखेडचा राजा दादाला विचारा, दादा सांगते बरोबर.
हा दादा, कुठं काय?
सिंदखेड राजा, छत्रपती शिवाजी महाराजाच्या मामाचं गाव.
जन्म.
अच्छा, हे तर खूप चांगली गोष्ट सांगितली तुम्ही.
हा.
तर चला आता दादा आहे सोबत, तर त्यांच्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला भेटून राहिल्या. तर मित्रांनो, आता आम्ही इथं थांबलेलो आहोत नाश्त्यासाठी. आता आम्ही करणार आहोत नाश्ता आणि गुरु उतरलेला आहे. गुरु दरवाजा बंद करायला थांबला राहते. चला, सई पण इथं सई आरशामध्ये पाहत आहे. गुरु पाय मॅम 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 करून राहिला.
हा बा, चुटकीचा डोसा आला, गुरुचा याला, पण गुरु तिचाच डोसा खाऊन राहिला. त्या तिकडे दादांसाठी आलेला आहे आता पोहा आणि त्यांच्यासाठी काय मी काय बोलवलं त्यांनी, डोसा बोलवला.
तर मित्रांनो, आता आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे आणि ह्या गुरुचा नाश्ता पहा किती रंगत रंगत चाललेला आहे. हे पहा, एक स्पेशल त्याला खायसाठी एक वेगळं पाहिजे. इकडे मोबाईल वेगळा पाहून राहिला आणि इकडे माय पाय, मायला काही टेन्शनच नाही आहे.
नाही आहे.
बिचारी चुटकी आणि सई पा बसले छान आहे.
सईचा राग भरली आहे.
सई रागा भरली म्हणते.
मोठ्यानं बोल.
त्याचा का बाजार आवाज नाही आहे मला, स्टँडर्ड आवाज आहे मला.
ओ मेरे
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत. आता इथून आम्ही निघतो अमरावतीला, पण अमरावतीला जायच्या पहिले आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग आम्ही बाकीच्या गोष्टी करणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता समृद्धी महामार्गावर आणि बस आता इथून समृद्धी महामार्गावर आम्ही पोहोचल्यानंतर आम्ही जाणार आहोत. दादा, कुठे जाणार आहोत आपण?
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा. आणि ह्या आमच्यासोबत ह्या
माहित आहे ताई, तुम्ही मला सोडून कुठं जाता काय? ह्या आहे आमच्या, ह्या आहे आमच्या.
आणि सई आहे, ही चुटकी आहे, सई, सईची मम्मी.
कोणाच्या? बस झालं सर ना, त्या बंद करून अजून काही शब्द गटून राहिले.
आणि हे आहे बोक्या.
अचानक सिंदखेड राजाला जाताना पाणी लागलं, भरपूर पाणी लागलं. असं वाटलं की बा आता आपलं काही जाणं होत नाही, आता डायरेक्ट अमरावती जावं लागते. पण थोड्या काही किलोमीटर गेल्यानंतर एकदम वातावरण मोकळं होतं, एकदम ऊन होती, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली आम्ही आज फोर व्हीलरने आलो होतो, त्याच्यामुळे असं वाटत होतं की बा अजून एक दोन ठिकाण बघून घ्या, पण कुठलं बघावं हे नक्की नव्हतं. मग दादाने सांगितलं सिंदखेड राजा आहे म्हणे, जिजाऊ माताचं जन्मस्थान, तिथे आपण बघून घेऊ. तुम्ही म्हटलं चला.
तर आता आम्ही समृद्धी महामार्गावरून खाली उतरलेलो आहोत. आणि दादा, आता आपण कुठं चाललो आता?
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा ह्या गेटकडे पाहतो, खूप छान गेट असं बनलेलं आहे. आणि आता आम्ही इथून एंटर झालेलो आहोत. एक सिंदखेड राजा आता इथे आता आम्ही पाहासाठी आलेलो आहोत. एक जास्तीत जास्त 15-20 मिनिटामध्ये आम्ही पोहोचणार आहोत.
चपला ठेवल्या होत्या. चला, आम्ही आता उतरला आहो. तुमच्या बॅगमध्ये आहे. चला, आम्ही आता इथे उतरला आहोत सिंदखेड राजा. आणि गुरुचे शूज घालणं चालू आहे.
ठीक आहे.
गुरु, शूज घाल, कारण काल ओले झाले होते हे. सईचेच वापरत होता, आता त्याचे काढले. सई पप्पासाठी फादर्स डेचं स्टेटस ठेवून राहिली. फादर इथंच आहे तिचे. हे चुटकीबाईचे ड्रेसिंग दिसून राहिली एकदम मस्त. चला, ॲक्च्युली आमचं कसं म्हणजे फक्त डायरेक्ट आता घरीच जाणं होतं. आता इथे आम्ही वेळेवर ठरवलं की बा इथे जायचं म्हणून, त्यामुळे आम्ही असं सध्या ह्याच कपड्यात आहे. आणि म्हणजे कसं असतं की नाही की बा इतक्या दूर आलो आणि हे नाही पाहिलं आपलं जे महत्त्वाचं आहे. तर मी म्हटलं बा आपण स्पेशल गाडी केली आहे, तर बा आपण एक ठिकाण, कुठलंही एक ठिकाण अजून पाहून जाऊ. त्यांना मी विचारलं इथे आहे म्हटलं, मी असं ऐकलं आहे. हो म्हणे, इथेच आहे म्हणे. मग म्हटलं चला मग, आहे की नाही, होऊन जाते पाहणं. चला, चलो रे.
हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आणि आम्ही आता जात आहोत. चला आता आम्ही राजे लघु. तर हे जिजामाता जन्मस्थान आहे. चला आपण
येतो ना तिकडून, तुम्ही जेवण करा ना तोपर्यंत.
जेवण करा तोपर्यंत, कुठे जात नाही पैसे.
करा देवा. चला आता
सुंदर असं मौदात मंदिर आहे त्याचं, जिथं जन्म झाला तिथे शिवाजी महाराज.
हे इथं आहे.
हो, खूप सुंदर आहे बघा हा स्टॅच्यू, छान असं सजवलं आहे. आणि इतक्या दूर आल्यावर आपण जर हे आपले ऐतिहासिक स्थळ जर नाही पाहिलं तर काय पाहिलं नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे,
याच्यासाठी वेळेवर अर्ध्यात प्लॅन बनवला. आणि तेच आहे ना.
एकदम बरोबर आहे, ते काहीच चुकलं नाही.
नमस्कार.
नमस्कार सर, एक फोटो.
हो बघा हा वाडा, राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, सन 1576, जिजामाता जन्मस्थान.
1576 सालचा.
हा खूप सुंदर. हो हो, हे सगळी माहिती दिली आहे. चल ये बाळा, ए रे गुरु, गुरु ये गुरु. तो पा कुठून घुसला काय? गुरु ये ना, ये ना त्याच्यामध्ये, चल लवकर चल. चला वा. मला हे पाहायला खूप आवडते ऐतिहासिक स्थळ.
तुम्ही चला समोर येतो.
ए गुरु सर, सुंदर.
हे जन्मस्थान मार्ग.
जन्मस्थानकडे जाण्याचा मार्ग इकडे. हे काय हे?
हे त्याचे सैनिक राहे हे ते.
अच्छा, आतमध्ये पाहू देत काय?
पोलिसांनी इकडे जाऊन पहिले
पलीकडे झालं है ना?
मी आहे तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटत.
<laughs> रील्स मध्ये पाहिलंय.
अरे हा, रील्स मध्ये बघितलं तुमच्या आणि दादाच्या रील्स नाही का खूप फेमस आहे, तेच तर म्हटलं मी नाही का यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे.
हो
जाऊ दे, आता आला आहे असाच योग तर सेल्फी घेऊन घेऊ.
हो हो, बिलकुल बिलकुल. हे काय तळघर, धान्य कोठा. इकडे काय आहे? याच्या आतमध्ये काय आहे?
तिथून जाता येते, त्याला दाखव.
याच्या आतमध्ये काय आहे?
जाता येते तर घरात.
जातात काय? तुम्ही पाहिला वाटते? आम्ही नाही पाहिला, आम्ही पहिल्यांदाच आलो.
जाते ती मम्मी.
फोटो वगैरे काढू ना सही, मोबाईल दे पटकन.
हे जन्मस्थान.
अच्छा, जन्मस्थान महाजीजा, पण आतमध्ये नाही जाऊ देत ना.
नाही.
तिकडे नंतर तो तळघर आहे.
हा बापरे, हे पण आहे ते तळघर नंतर पहिले आपण जन्मस्थान.
अरे ना पायऱ्या पडून केल्या तिथून जात आहे तिथून.
हा का? किती काय आहे लोकांची कलाकारी असून हो त्यावेळेस परफेक्ट. आता तर हे नवीन केलं वाटते, म्हणजे थोडंसं रिपेअर केलं वाटते.
इथं जन्मला आता राजमाता जिजाऊ.
हो ना, राजमाता जिजाऊ जन्म. अरे बापरे, किती सुंदर. आतमध्ये जाते ना आपला कॅमेरा, आपण नाही जात पण आपला कॅमेरा जाते ना. हे बघा, राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थान, त्यांची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांसोबत.
बाबा
त्यांचा इथे जन्मल्या होत्या त्या. खूप छान.
धान्य वगैरे म्हणजे असं वरून काही आक्रमण झालं तर तळघरात राहीना ते.
अच्छा, हे इथून तळघर आहे, पायऱ्या बंद केल्या आहे.
तिथून म्हणजे हे पूर्ण तळघर आहे खाली अंदर
हो नाही, दुसरं चाललं ना हे,
पूर्ण.
म्हणजे इथून बाहेरून लॉक केलं की माहीतच नाही पडे कोणाला.
लॉक नव्हतं इथं पहिले, मी आलो होतो आता 3-4 महिने आधी.
आता लॉक.
तिथं गोटा होता असा गोटा स्लायडिंगचा.
अच्छा, सर इकडे माझं. अच्छा, हे असंच आहे, इथून हे दिसते असं आहे ना.
तेव्हा सिमेंट नव्हतं, काही नव्हतं सगळे.
काही नव्हतं, कसं केलं असं त्यांना. ते आम्हाला सांगितलं होतं ना, ते चुन्याचा हे करे म्हणते ते. इथं वर काय
ते काय वर तर याच्यावर जागा असतात याच्यावर.
कशावर? इकडे वर जाऊ आपण. अच्छा, हे असं आहे, वर गेलं तर हे असं दिसते बघा. हे ते प्रत्येक ठिकाणचे असे फोटो काढून घ्या. जाताना बहुतेक इथून जाता येते, पण ते दादा म्हणे इथून रस्ता होता. तर आपला कॅमेरा आहे ना, आपण ह्या कॅमेऱ्यातून थोडंसं बघू शकतो ना, आहे ना. आपण इथून पाहूया.
माशी.
हे पहा, सगळेजण छान फोटो काढून आले. इकडे आता लाईट्स लावले आहे, पण ते आता आधुनिक पद्धतीचे लाईट्स लावले आहे. इकडे पाहू आपण धान्यघरात काय. धान्यघर आहे ना हे, तळघर धान्य कोठार. इथून जाता येत नाही ना, पण इथपर्यंत जाता येते वाटते. अरे आहे अंदर, इथून जाता येते वाटते त्या ह्याच्यात.
हा, बहुतेक इथे ही तुळस असावी बहुतेक, आणि दिसून राहिलं. पण आता हे इकडे आपल्या आधुनिक पद्धतीचं थोडंसं हे केलेलं आहे. इकडे पाहू द्या काय आहे. इकडे पण आहे. जाताना बहुतेक इथून जाता येते, पण ते दादा म्हणे इथून रस्ता होता. तर आपला कॅमेरा आहे ना, आपण या कॅमेऱ्यातून थोडंसं बघू शकतो ना, है ना? आपण इथून पाहूया. तळघर आहे ते, तिथून जाता येईल. हा, आता घाल ना बोर्ड. दरबारी महलकडे जाण्याचा मार्ग. चला आता इकडे जाऊ आपण. त्यावेळेस लाईट नसतील, काही नसतील, फॅन नसतील, कसे राहत असतील ते लोक, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता तर एवढे रस्ते बांधले, समृद्धी बांधली, हे बांधलं, त्यावेळेस कसे ते जात असतील, कसे त्यांना दिशा माहीत असतील, नाही? या इकडे दरबारी महल. तर हा आहे आपला दरबारी महल. इथे सैनिक राहत असतील बहुतेक मला. हे दरबारी महल बंद आहे. नाही, बंद आहे.
Excuse me. Please open.
इकडे रूम असेल. हा महल आहे, हे रूम पण बंद आहे. आता ते थोडंसं याला हे केलंय. अरे बापरे, पहा किती छान आहे असा.
तर असं होतं हे छान एक महल. तर मला तर खूप आवडलं आणि खूप छान वाटत होतं इथे.
पाहता हा असा दिसते. अरे बाबा, पडशील ना, पाय पाय पाय. हा पोरगा खरंच. हे बा, इकडे या, इकडे या, या. अच्छा, तिथून रस्ता होता आहे ना, पायऱ्या उतरल्या ना. हे पहा, त्या मी म्हटलं त्या पायऱ्या होत्या, उतरले ते. हे आत असं तळघर असं धान्य कोठार होतं म्हणते. जेव्हा युद्ध वगैरे व्हायचं तर मग हे लोक इथे राहायचे.
तर मला माहिती देणाऱ्यांनी अशी पण माहिती दिली की हा एक फर्स्ट फ्लोअर आहे जे धान्य कोठार भरून ठेवायचे. याच्या खाली एक सेकंड फ्लोअर जिथे सैनिक राहायचे बहुतेक, त्याच्या खाली अजून एक फ्लोअर जिथे यांची सभा वगैरे व्हायची. असे काहीतरी 3 फ्लोअर आहेत ते, पण खालचे 2 फ्लोअर त्यांनी बंद केले म्हणे. आता हे खरं की खोटं माहीत नाही, कारण पाहिलं नाही. पण हे एक असं तळघर होतं जिथे बा युद्ध व्हायचं तेव्हा हे लोकं याच्या आतमध्ये लपायचे. याच्या खाली पण अजून फ्लोअर आहे म्हणतात, पण आता आपल्याला नक्की काय ते माहिती, पण ज्यांना माहिती आहे त्यांनी मला नक्की सांगा की आम्ही अजून काय नाही पाहिलं तिथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थानला आहे ना. पण खूप मानलं या पाहिजे यांना, काय कलाकारी यांची एकदम. आणि मी तर खूप खुश झाली, मला खूप आवडतात अशी ठिकाणं बघायला.
करून डायरेक्ट मॉर्निंग मग काही थांबू नाही कुठं.
तर चला, असा आहे आपल्या राजमाता मा जिजाऊ आईसाहेबांचा जन्मस्थान, इथे जन्मल्या होत्या. खूप छान वाटलं इथे येऊन आणि अजून खूप काही गोष्टी पाहण्यासाठी. पण आज आम्ही शिर्डीवरून येता येता आपल्या आईसाहेबांचं जन्मस्थान पाहिलं आहे, तुम्हाला पण दाखवलं आहे. आणि कसं वाटलं तसं नाही म्हणणार, सगळ्यांना आवडलंच पाहिजे, आवडणारच. तर चला आता आम्ही इथून जातो घरी. घरी म्हणजे आता इथे जेवण करतो.
इथून घरी जात नाही आपण, इथून आता जाऊ आता जेवण करायला.
इथून हो, जेवण करून मग घरी निघू आम्ही, है ना.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जिजाऊ सृष्टी. इथलं वातावरण पाहणं. अच्छा, हे तर ओके ओके ओके, आता आलं
राजमाता.
मी हे तुम्हाला हे म्हणून राहिले होते.
लक्षात.
हा बस घरीच चाललो आता आपण, इथून घरीच चाललो.
अच्छा,
आता कुठं जायला लागते, आपलं घरी आहे.
हे तर आपण रश्मी पाहिलेलं आपण आहो आहो ना.
नाही, जिथं अंदर नाही गेलो, अंदर नाही.
हा, असं म्हण ना.
मी तुम्हाला ते सांगितलं ना, ओम दादाची तुम्ही येताना 2 वेळा. हो घरीच चाललो, घरीच चाललो.
हे वय
हो.
ओम दादा आणि मामाच्या इथून येताना आपण ह्या रस्ते इथे आलो पण थांबलो नाही आपण. मी म्हटलं हे 5 आहे, 5 आहे म्हटलं.
हा
हा पुतळा आहे समोर.
हा.
हो घरीच चाललो दादू रे, आपण नाही हे करू आता, आपण नाही जाऊ आता, थकलो आपण.
काय चप्पल काढा निघून बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचे रील्स बघतो बरं आम्ही लय. तुम्हाला बरोबर ओळखलं. सर नमस्कार.
दादा नमस्कार. दादा
एक फोटो घेऊ शकतो का?
इथले, वा वा, इथले का तुम्ही?
हा,
अरे वा वा,
बघितलं आम्ही म्हटलं. आणि तुमचे मी लाईक पण केलंय, फॉलो पण केलंय.
अरे क्या बात है.
कम कम.
घे ना फोटो, घे ना
फूट.
इकडे आतमध्ये पण आहे का?
हो आहे ना.
हे एवढं.
एवढंच आहे.
तिकडे नाही गेले सिटीमध्ये?
हा, तिकडूनच आलो आम्ही.
तिकडे समोर पण मूर्ती मोठी.
हो, एक मूर्ती
सरळ इथून जातो मोकळं मैदान.
आम्ही ते जन्मस्थान आहे.
आणि इथे आहे आणि इथे एक मूर्ती.
नाही, इथून इथून सरळ गाडी जाऊ रोड नाही, ही जागी दिसत नाही मूर्ती डायरेक्ट.
हो का?
नेमकं त्यांची.
पप्पा, हे बघ, गाडी मारून आला. पप्पा.
चला.
बन गया व्हिडिओ.
नाही हो, जोडायला जोड असते.
आम्ही पण लय कॉमेडी आहे, पण आम्हाला कसं व्हिडिओ बनवता येत नाही त्यामुळे.
असंच बनवायचं.
तर मित्रांनो, आता समृद्धी महामार्गावर जायच्या पहिले आम्ही आता चला जेवण करून घेतो. एक हॉटेल भेटलेलं आहे इथे, आता जेवण करून घेऊ आम्ही.
तर चला, आम्ही आता एका हॉटेलमध्ये आलो. आता सिंदखेड राजावरून आम्ही निघालो होतो समृद्धीवर. छान हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता असं हॉटेल आहे. आम्ही आता हे टेरेसवर बसलो आहो इकडे टेरेसवर छान. आता आम्ही इथून जेवण करून पटकन घरी जाणार आहे. चला, आता आमचे झाले जेवण आणि आम्ही आता निघालो आमच्या गावी म्हणजे अमरावती. तर आम्ही चाललो आता त्या रोडने आणि लवकरच पोहोचू आम्ही. हो हो हो, घरीच चाललो आता बरोबर. तर असा होता माझा शिर्डीचा आणि वॉटर पार्कचा आणि सिंदखेड राजाचा ब्लॉग. कसा वाटला, कसा नाही, मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.